आज गणेश चतुर्थी दिन निमित्त गणरायाचे आगमन झाल्याने आणि परभणी जिल्ह्यातील विकासरत्न माजी खासदार गणेशराव दुधगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय नेते व सामान्य माणसांनी अभिनंदनाचा वर्षाव केला. यावेळी साथी रामराव जाधव, हाशमी, सुभाष पांचाळ, देशमुख, पवन निकम, जोशी, काळे, ज्ञानोपासक येथील प्राचार्य व शिक्षकांनी भव्य सत्कार करून अभिनंदनाचा वर्षाव केला. तसेच विकासाचा धनी माजी खासदार बापूसाहेब यांनी संभाजीनगरमध्ये प्रथम बजाज कंपनीची मान्यता व परभणी शहरात ITI मान्यता आणणारे पहिले 1984चे खासदार आहेत. या पार्श्वभूमीवर ते शिवसेना उद्धवजी ठाकरे गटाचे खासदार झाले होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
आज हिंदुस्थानामध्ये गणपतीचा जन्मदिवस आहे. गणेश चतुर्थी म्हणतो आपण. गणेश चतुर्थी स्थापन करताना समाजाच्या असलेल्या सगळ्या व्यथांचा सागर त्या मूर्तीमध्ये सादर झालेला आहे. त्यानिमित्ताने आपण 10 दिवसाचा, 15 दिवसाचा गणपती स्थापन करतो आणि त्यामधून भारतामध्ये एकता निर्माण व्हावी, सर्व समाजानं त्या समाज होईल. त्याच दिवशी माझाही जन्म झाल्यामुळे आजच्या तिथीला माझा जन्मतारीख आहे. तिथीप्रमाणे म्हणजे ज्या ज्या तारखेला मी जन्म झालो होतो 9/9/1945ला त्या तिथीला गणेश चतुर्थी होती, म्हणून त्या दिवशी माझा जन्म झाला, म्हणून माझं नाव कुटुंबामध्ये गणेश ठेवण्यात आलं. त्या निमित्ताने आजच्या या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना हा गणपतीचा संदेश उत्तम पद्धतीनं शांततेने योग्यपणे जावा अशी इच्छा व्यक्त करून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आज वाढदिवस आहे, आम्ही भेटण्यासाठी आलेलो आहे. गणेशराव दुधगावकरची जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दीबद्दल आम्ही अतिशय संतुष्ट आहोत. म्हणजे त्यांच्या निस्वार्थी काम करण्याची त्यांची पद्धती, सगळ्या जिल्ह्याला सगळ्या नेत्याला घेऊन चालण्याची पद्धती, त्यामुळं हा जिल्हा स्थिर राहिला आणि विकासाची कामं करायला त्यांना संधी मिळाली. ITI कॉलेजपासून तर सगळे प्रकरणं त्यांनीच आणली आणि शांततेच्या पद्धतीनं त्यांनी अतिशय महत्त्वाचं जिल्ह्यासाठी काम केलं. हा जिल्हा जर विकासाच्या पातळीवर कोणी आणला असेल वळून, तो फक्त गणेशराव दुधगावकरांनी आणला. आणि त्याच्यानंतरच्या बाबतीमध्ये जी फोडाफोडी वगैरे हे सगळं चालले, अशांत आणि विरोध आणि सुडामधल्या ज्या सीमारेषा होत्या त्या ओलांडल्या लोकांनी. हे विरोध असायचा, परंतु ते समंजस्यानं प्रश्न सोडवायचे.
इथे विरोधी पक्षाचं काम होतं गणेशराव दुधगावकरांच्या काळामध्ये.
हासमी इकडे.
इथे शेका पक्षाचं काम होतं, ज्याच्यामध्ये गव्हाणे साहेब होते, अण्णासाहेब गव्हाणे. तर अण्णासाहेब गव्हाणेच्या काळामध्ये समंजस्याने काम व्हायचं, विरोधी पक्ष प्रबळ असायचा, ते निरोगी लोकशाहीचं लक्षण होतं. अतिशय रोगीट परिस्थिती आता तयार झालेली आहे. राजकारणामधली जी थिल्लरपणा आणि उंचीच कमी झालेली आहे, त्याच्यामध्ये विद्वान लोकांची पण संख्या नाही आणि हेवे दावे आणि घरगुती पद्धतीसारखी भांडणं सुरू झाली. आता गणेशराव दुधगावकरसारख्या माणसाची इथे गरज आहे, परंतु आता इतकं राजकारण थिल्लर झाले की अशी सज्जन माणसं बाजूला गेली, म्हणून त्यांनीसुद्धा स्वतःच आता या थिल्लरपणात राहायचं म्हणून ते बाजूला सरकलेले आहेत. तर एवढं सांगून मी आपलं साहेबाच्या याच्याबद्दल वाढदिवसाबद्दल त्यांना आमच्या शुभेच्छा.